अज्ञात वाहनाच्या धडकेत नागज येथील एक जण ठार. रत्नागिरी ते नागपूर महामार्गावर नागज गावालगत असणाऱ्या हॉटेल शिवकृपासमोर असणाऱ्या सिद्धी नाश्ता सेंटरजवळ सावंत सुखदेव खोत, वय 38, राहणार खोतवाडी, नागज, तालुका कवठे महांकाळ यांना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने ते गंभीर जखमी होऊन ठार झाले आहेत. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून सदरची घटना रात्री 1 वाजण्याच्या पूर्वी घडली असण्याची शक्यता आहे. सावंत सुखदेव खोत हे चालत जात असताना अज्ञात वाहनावरील चालकाने आपल्या ताब्यातील वाहन हयगयीने, अविचाराने, रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने चालवून चालत जात असलेले सावंत खोत यांना जोराची धडक देऊन गंभीर जखमी करून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अज्ञात वाहन चालकावर कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.